काका इथे डायरेक्ट खाऊनच देखलं थोडं,
वजन करतो.
कच्चंच खातात.
हे वजन करून
जर म्हातारीला पडला तर मी हे करीन. आहे का नाही? पैसे द्यायचा म्हणजे तुला हे नाही तोंडावरती. नको, तशीच पिशवीमध्ये ठेव.
अर्धा किलो नाही माझ्याजवळ, एक पाव पाव किलो भेटतो.
एक किलो संपूर्ण ठेव.
ते एक किलो आहे.
मग ते वजन कर तुला मी तेच बोललो ना.
माझ्याजवळ एक किलोचं वजन नाही आहे, म्हणून मी घरचे आणले वजन करून.
मग तसं पाव.
तर आता साडेबारा वाजल्यात आणि ही आणलेली भाकरी, चण्याच्या पिठाचं पोलं. मावशी पाणी देत आहे त्यांच्या वाट्यावर राहिलो ना बैसावला जेवायला. येते सुकाट आणि बग्या ठेवल्यात, त्यांचा पारा पण करायचा आहे
कुणाचा?
सुकाट आणि बग्यांचा.
हा हा, जेव जेव.
या जेवायला.
मी आताच खाल्ली भाकरी. काय चांदीच्या पिठाचा पोला असू दे, काही चटणी मीठ खायचा जायचा तिकडं खायचा, मग काय त्याला इलाज.
हो. हम्म, भूक लागली का सगळा चांगला लागतं.
सगळा चांगला चटणी लागतो.
मग
बावा.
या जेवाय.
हो, जेव.
तर मस्तपैकी भाकरी खाल्ली आणि आता आहे ना दहिवलीच्या गावाच्या आतमध्ये आयलंय. काही कमेंट येत होते की दहिवलीचं गाव आतमनशी पण जरा दाखव, त्यामुळे आज आतमध्ये आलो स्पेशली. याच गावात कवा पुसता ऐसा झालता. तर आयलं येते का आता जरा एनर्जी पण आली जेवल्यानंतर. इथे काही एक वाजलं, एक वाजून पाच मिनटं. तिथे गाय तर ही गावला बैसले. जाऊया आता आईच्या सोबत आपण फिरूया गाव. जरा पब्लिक आहे या गावात.
माणसान सोना पण सारखा आणि चांदी पण सारखी कशी जमल?
असे असंच आहे, तो बारीक बारीकच आहे, जाड नाही आहे, असंच बारीक आहे.
तीनशे दिला ना म्हातारे.
तीनशे.
हो मग.
तो व्यापारी तो एकदम हे आहे.
सुकाट सुकावतात.
हो, मग कसा पण असो देवाच्या दया. पन्नास पाव व्यापाऱ्याच्या धंदात तो.
आता हिजेपासून तुला मांग मी सातशे रुपयाचा अर्धा किलो घेतले.
ती मात्र तू पाणी पैसे पण घेऊन ये. म्हाताऱ्याला सांगते.
कुत्रं पाणी दे का कसं पिते.
नको नको, धंदा करायचा आहे देवाच्या दयान.
टाक किमती चांगली. टाक अजून एक. सीमा ये. सीमा पैसे देता आणि हे घेऊन ये तूप हो सीमा.
दहिवली गाव.
तीनशे रुपये.
हो.
मग आहे तसं की बाबू.
बाकी नका दे.
खदली तुला पण ठेवलंय,
सुकट घे
तू कवा खाशील?
बघ्या सुकट तुला लावतं इकडे ना.
एकदम चाचार वाचार घरात सगळी, म्हणजे रस्ता कैसं पण आहे गलीकुची, त्यामुळे जास्त कन्फ्युजन होत आहे. इकडशी जाऊ का तिकडशी जाऊ.
इकडं पहिल्यांदा बोल.
गाव मस्त आहे, फिरण्यासारखं आहे.
मस्त.
हम्म. गावात कोंबड्यो कोंबडं, आता ते का चाऊल वगैरे धुवून सुकाट टाकल्यात, म्हावरा पण टाकलाय. हे का म्हावरा.
बाबू मांगा कोण नाही तुमच्या फिरायला आता कोणी येईल फिरायला तसा सुकट घ्या.
<laughs> या दहिवली गावचा कृष्ण श्रीकृष्ण व हनुमान मंदिर. दरवाजाला टाला नाही.
जाऊ देऊन.
श्री हनुमान मंदिर आहे ते का दरवाजाला टाला नाही या देखून जरा बरा वाटला. चला आतमध्ये जाऊन देवांचं दर्शन पण घेऊ. हे ते का देव, वाव, देवला ते एकदम गार थंडगार वाटतंय. हे ते काय सवाई वाजले. ही हनुमंतांची मूर्ती आहे मस्त, आणि घंटा आहे. देवलात आलो ना कंचा पण की जरा मस्त प्रसन्न वाटतं. आणि आतमनशी पूर्ण देऊळ आहे दहिवली गावचा. आणि इकडं पण एक वेगळी रूम आहे, दुसरं दरवाजा इथनं एंट्रीला आहे. आणि इथनं श्रीकृष्णांची मूर्ती आहे. ह्याला टाला आहे या देखा, तरी पण इथनं आपण देखून दर्शन घेऊ शकता. जय श्रीकृष्ण. आता पण एक घंटा आहे. खरंच एकदम मस्त वाटला, प्रसन्न वाटला.
जास्त दुपार सव्वा एक वाजून गेलं मुलं, घरात कोण भेटत नाही माणसा. तरी पण दहिवली गावात बऱ्यापैकी घराशी उघडी हात, म्हणजे पब्लिक राहतंय गावाला.
जाऊ चला.
हम्म, आईचं फिरून पण झालंय. हे काय घर बंद आहे, पण मस्त घर आहे, मात्याचं घर आहे. लाकराई भरलेली टेम्पो देखा.
ये महाराज सुकट बघ्या शंभर रुपये बघ, चारशे रुपये सोड पावते.
मा लाकरा मस्त एकदम चेपून भरली हो. हे हे
चला काय
तरी दहिवली गाव थोडक्यात जवळ आपल्याला फिरता आयलो तवर फिरल्या आपण. आता देखा किती मस्त फुला लावल्यात.
तुला कुठे दोन तीन
हम्म, जास्वंदीची फुला ना,
नाही बाई जैसा मी मी मकवान
मग हीच बोलतोय मी, जास्वंदीचीच फुलं भारी वाटतात. झाड पण या मखमालनीची झाडा,
तुझ्या काय त्या माणूस काय होतं
मखमालीची पण मस्त फुलं आली तिथे. काय
त्याच्यात माणूस
आई गेली कोणाचं तरी आता पैसा ना. बाकी मस्त सगळी फुलांची झाडं आहेत तिथे का. ती आपल्या ऑरेंज कलरची फुलं आता पण किती मस्त मखमालनी लावल्यात. आई जरा आता फुला फुटाल्यात ना देवासाठी आमच्या. मखमालनीची आणि जास्वंदीची आहेत. हे का मस्त फुलं वाटतात ना. आता ॲलोवेराची पण झाडं आहेत तिथे का, ॲलोवेरा ट्रीज मराठीत काय बोलतात काय माहिती या झाडांना,
लालू वराना काय तरी बोलतात तुझ्या शहराला.
इंग्लिशमध्ये ॲलोवेरा बोलतात आहे. हम्म. जास्वंदीचा फुल देखा कैसा आयलं या इथे का सगळी तैशीच आयल्यात जास्वंदीची फुला. इथे का मस्त आहे डिझाईन. तर अशी दारासमोर हिरवेगार झाडा आणि फुलं असतील ना रंगीत रंगीत, तर वेगळीच प्रसन्न असता प्रसन्नता असतं त्या शेजाराला. ते गायनी काय काय इकावलं आणलंय. सुकाट हे बघूयात आणि सोडं सोडं कुणाला पाहिजे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर नक्की व्हॉट्सअपला मेसेज करा. आज औराच फक्त इकावलं आणलंय. यो पायरी पण एक नंबर बनवल्या दहिवली गावात. आणि ऐसच उतार डोंगराच्या खलती खलती गाव गेलंय हे देखा, और ऐसच उतारतो गाव आहे, त्यामुळे वर्षी जबरदस्त व्ह्यू भेटतं. आता चाललो आम्ही जायला विकून आमचा. यांशी जाता जाताना पण अजून मखमालनीची फुलं भेटली. कामगार जेवायला बसल्यात.
बामदारांचे हे कोलकर जामजे मुंबई जेवतात म्हणून.
हे देखा हातना किती मस्त जबरदस्त वाटतंय. ही डाग चढता चढता दम लागला. टोपला आणला वरती, अजून फुलाच कुठे येतात. गाव देखा शहरात ना किती मस्त वाटतंय. हातना तर बऱ्याच वेळा दाखवलेला, आतमनशी फर्स्ट टाइम दाखवला. ही लांब लचाक दहिवली गावची शाळा, मस्त शाळा आहे. फक्त जुनी शाळा असल्यामुळं कलर उडालाय. बाकी आहे यांचा निसर्ग आणि नलाची टाकी, पाणी चालू आहे चोवीस तास. तिथे काय चालले वरती डाग चढता चढता ही शाळा पण दिसली, बोलू दाखवूयात. बाकी दहिवली गाव तुम्हाला कसं वाटलं ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आता कोणत्या गावात जाऊचा?
का उसळला ते पावसावरती जाऊ.
हम्म हम्म चला.
तिकडं जावं नको आपल्याला, तिकडं फिरलं असतील ही लोक,
हम्म
तिकडं जाम आईल असतील ते. त्यांचं गाडी नाही ना, सकाळच्या गाड्या नाही असतील तिकडं.
हम्म हम्म आंबाला आंबाला मोहर दे का किती मस्त आले. आणि आता पण फुला दे का किती मस्त दिसतात झाडांची. या घरात आहे गेले, अचानक सुकाट घेऊन बोलावला. हे देखा कत तोपल्या. आणि ह्यो रस्तो पण होत आहे आता. काकलपासून दहिवलीपासून पूर्ण उसरपर्यंत जाल वाटतं. हे देखा जावला निघालेलो तर सुट्टी सुट्टीसाठी बोलावला, सुकाट घेवासाठी.
तर आता उसर गावात आल्या. ही उसर गावची समोरच असलेली शाळा, हे पाठीमागं असलेलं मोठं बंगलो आणि हे उसर गाव. आणि ह्यातच मस्तपैकी आहे. पावणे दोन वाजता भाकरी खावायला बसली शेवटीला. हो,
दोन हजार होतं आले चार कमी.
अडीच वाजला तलेगावला आल्या.
हम्म, बरं आहे. हा, जर पैसे येऊन दे पण पुढच्या महिन्यात दे.
सोडा आवडला.
सोळाशे रुपये किलो आहे, अर्धा किलोचे किती मग?
आठशे.
तलेगाव. हम्म, ठेवते आतमध्ये. तीन वाजला आणि गायमुखला आले आता.
हा, दोन हजार आहेत, दोन लाख.
बर बर
बर. मी हिला म्हणून हिला आला का म्हणजे सुपरकी म्हणून आले काय तर पैसे म्हणजे पैसे मी देत आले तुला ते पैसे काय आहे तो म्हणते मग बोलणं काय म्हणून मी तुला कधी सांगतो सुपरकी सुपरकी म्हणून.
हो.
तिथे गेली म्हैसूर नाही आले माहिती काय केली आहे ना.
पेनला गेलीस तू सुकट घेतलं नाही लोकांनी पेनला.
हो घेतलं.
हे दिलं पण ना दिलं ना ते ते ओलं पाहिजे मला आता.
मग परत आणलीस तिकडं ना.
पैसे लई.
तिकडं बाळा हवी, खपाय हवी ती.
नाही बाबा.
नाही, जिजीवाल्या पण गेल्या दोघ जणी.
भरपूर सुट्टीवाल्या.
ए ते
तिकडं
मग तिकडं जाम.
हम्म, सगळी करत.
गाडी आहे ना आता बाबा गाडी.
गाड्या गाड्या
हम्म, ते गाऱ्यांवर.
आणि सुकट आता नाही वापरली.
नाही.
आता माझ्या माझ्या
हम्म.
हा.
ते आपण कसं शिकवलं ते वाटत.
मग हा कुणाचा घातला तुमचाच ना?
हा, आमचाच आहे.
बघे आहेत.
बघे आहेत ते.
बघे बघे बघून खायचे ते.
बघ्या जाया आहे.
हम्म,
मी म्हणलं बारीक आमची आमच्या होत्या बाग्या त्या भाजून दिल्या मुंबईला.
बारीक भाजायला बऱ्या पडतात ना.
हम्म.
काय करावं घेतला आतमध्ये?
आ?
तो काय करता?
तो जाताय ना उडदाची त्याची ही कणी काढली ती मग कालकांड होतील करायला.
हम्म हम्म. अच्छा,
मस्त.
गिरणीवर नाही नेत काय?
हा काय नेतेच गिनीवर ते दादवण हे आली. जाता
आमच्याकडे पण होतं भरपूर. आता आता काय
जाता
जात्यावर आता कोण दलताना जास्त दिसत नाही.
तुमच्या तिकडं नाही.
आमच्या इथं पहिले होतं, आता को कोणाच्या इथं दिसत पण नाही.
आमचं
याला काय घुटा बोलतात ना वाटतं.
हम्म टाकलं आम्ही बाहेर. एक एक हाय घरात, दोन होतं ना,
हम्म
एक एक ठेवली उभा
हा, उडदाची डाळ ना
हम्म.
ह्याच्यात टाकायची, मग काय पीठ होतं ना.
काय पीठ.
हम्म मस्त झाला.
आता किती वाजले? किती वाजले बाबू? होय, किती वाजले?
तीन तीन वाजून गेला.
काय काय आला बघ असं असं.
तर तिथं मस्तपैकी पीठ दळला, याचा आता मावशी पापड बनवणार.
हा.
पापड. तर साडेचार वाजता आम्ही बावीसशे पोचलो. चारशे एस टी, चारशे एस टी.